Good morning, good morning. आम्ही निघालोय आमच्या कामाला आणि आज आम्ही दोघं सोबत आहोत. रात्री घरी आला होता, याचं घर नालासोपाराला आहे, हा मालाडला आला होता. आम्ही निघालो. ही ही ट्रेन आहे आमची. आम्ही निघालो जोगेश्वरीला. जोगेश्वरीवरनं आम्ही पुढे आमच्या कामाला जाणार आहोत. चला, ट्रेन आली आहे, एका मिनिटावर ट्रेन आहे. पाच पाचची ट्रेन दिली आणि पाच मिनटं लेट. पाच सातची ट्रेन, पाच मिनटं लेट. वाट बघतोय आम्ही. ट्रेन कधी येईल?
क्रमांक दोन वर आलेली लोकल चर्चगेटला जाणारी धीमी लोकल आहे.
ट्रेन आली,
ही लोकल सर्व स्थानकांवर थांबते.
ट्रेन आली आमची ट्रेन, जोगेश्वरीची ट्रेन, मुंबई लोकल. चला जातो आता जोगेश्वरीला आणि निघतो आमच्या कामाला. आम्ही निघालो तेव्हा उन्हाळा होता, आता पावसाळा सुरू झाला. जोगेश्वरीपर्यंत आलो आणि पाऊस सुरू झाला. आमचे शो आता बिना पावसात करावे लागतात. त्या मानगाव जिथे आम्ही जाणार आहे तिथे जरी पाऊस नसला पाहिजे तर आमचा अवघड होईल. सकाळची वेळ आहे, तर आम्ही निघालोय.
सात वर्ष ए दोन हजार
ये चाललो आम्ही मानगावला मस्त गाडीमध्ये. आता एक अजून मेंबर यायचा आहे, बाकी आम्ही चौघ जण बसलोय गाडीत. <laughs> आमचं चालू झालंय सकाळी साडेपाच वाजल्यापासून.
सकाळी पावसात पण काय
<laughs> कर्नाळ पक्षी अभयारण्याची बघा माकडं माकडं. अरे कुठे गेली? <laughs> हे बघा माकडं माकडं. जरा गाडी जोरात असल्यामुळे दिसत नाहीत माकडं.
मंकी पॉईंट बोला.
मी काय म्हणतो, मला चहा नको.
आम्ही नाश्त्याला थांबलोय. मस्त हा हॉटेल आहे हे. दरवर्षी आम्ही नेहमीचं आमचं हॉटेल हे आहे, साई आमंत्रण, पनवेलच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आहे, अलिबाग रोडला.
नेहमीच आमचं हॉटेल आहे.
आता आम्ही नाश्ता करतो आणि नाश्ता केल्यानंतर सांगतो काय कसा नाश्ता असतो. तर चांगलाच आहे नाश्ता. म्हणजे आम्ही आता इथे कमीत कमी सात ते आठ वेळा आलो आहे नाश्ता. तुम्हालाही जर इथे या भागात येत असेल तर इथे नाश्ता करा ना. नाश्ता झाला आमचा, आता आम्ही इथे मस्त निवांत थांबलोय. इथे गाडी गॅस भरतीये.
गाडीत ना
आता गाडी नाश्ता करायला थांबलेली आहे.
आमचा नाश्ता झाला, आता गाडीचा नाश्ता.
मी मी तेच म्हणणार होतो, गाडी नाश्ता करायला थांबली आणि
काय म्हणणार? आता आमची पोटं भरली आणि गाडीला भूक लागली, त्यामुळे गाडी थांबली.
गाडीला भूक लागली, जी गरजेची आहे.
गरजेची बाबा, त्याशिवाय पुढे जाणार नाही. आणि आम्ही सगळे स्टॉप.
तुरु तुरु नेटवर्क आमचं गाणं बंद केलं. तुरु तुरु कुठे गेलं? तुरु तुरु. नेटवर्क इश्यू आहे, त्यामुळे गाणे बंद झाले आमचे. मध्ये मध्ये लागतायत, मध्ये मध्ये बंद होत आहेत. पावसाळी वातावरण आहे, आमचे शो कसे होतात माहित नाही.
पाऊस येऊ नको.
बघा किती बक्षिसं मिळाली या गावात. मानगाव मधलं लोणारे गाव आहे. इथे महाराजांचा एक स्मारक बांधलेलं आहे.
स्टॅच्यू.
किती बघा मस्त मोठ्या स्वरूपातील मूर्ती आहे महाराजांची. खूपच चांगला आलेला आहे. आणि डोंगराळ भाग आहे, डोंगराचं गाव आहे. त्या गावामध्ये आम्ही हे शोला आलो इथे. तर आता वाजव, चला.
रंगमंचावर करायचा.
रूम बांधूया का? म्हणजे झोपायला जागा नको का? हा, आणि घराच्या पाठीमागे संडास बाथरूम नाही बांधू शकत. हे काय उघड्यावर जायचं नाही, एवढं लक्षात ठेवा.
आम्ही इथे शो करायला आलोय, शो. पण गाव बघा किती मस्त आहे. डोंगरामध्ये वसलेलं गाव आहे. कौलारू घर आहेत, एकदम अशी छान घर, अशी कौलारू. आणि पलीकडे डोंगर आहे.
ए सागर, ते म्हणतात मागं करायचं तिकडं.
चला चला चला.
काय चला चला चला.
कुत्रे आम्हाला भुकायला लागली. कसं शो करू आम्ही सांग? कसं शो करू? करू का नको शो? दहा मिनिट बघ, दहा मिनिट, दहा मिनिट. सॉरी हा, जातो, बाय बाय. कुत्र्यांना घाबरून आम्ही परत खाली चाललोय.
तिकडे भावपूर्ण श्रद्धांजली.
आणि तिकडे जरा काही दुःखद घटना पण घडली आहे.
तुम्हाला खूप भावपूर्ण श्रद्धांजली भेटते.
हा मग
हा, त्यामुळे मला भरपूर भावपूर्ण श्रद्धांजली मिळते. प्रत्येक गावामध्ये कोण ना कोणतरी वारलेला आहे, म्हणजे आत्म्याला शांती मिळो.
त्यांच्या आत्म्याला शांती भेटते. सिरियसली.
आणि आम्ही तिथे त्रास देणार नाही, आम्ही इथे शो करतो.
थांबा, जाऊ नका, आम्ही नाटक करतो, तुम्ही गेला तर आम्ही कसं करणार?
हॉटेल किरण इथे जेवण चांगलं आहे. व्हेज थाळी खूप छान आहे. आम्ही आता व्हेज थाळी खाणार आहे. नॉनव्हेज पण चांगलं आहे आणि व्हेज पण चांगलं आहे. ज्यांना कोणाला नॉनव्हेज खायचं नॉनव्हेजला या, ज्यांना कोणाला व्हेज खायचं तर व्हेजला या. चांगलं हॉटेल आहे. हे आहे मानगावच्या अलीकडेच आहे आणि छान हॉटेल आहे. तुम्हाला खायचं असेल तर नक्कीच खा. संपलं सगळं? काय काय होतं?
ताक आहे, डाळ आहे, मटकी, मुगाची भाजी, मूग बटाटा, वांगा बटाटा आहे, चपाती, कांदा, लोणचं आणि चटणी हिरव्या मिरचीची, खोबरं.
कसं आहे जेवण?
जेवण छान आहे, व्हेज मस्त.
मस्त व्हेज चांगलं आहे इथं.
ही आहे दाल खिचडी, एक नंबर व्हेज थाळी आणि त्याच्यानंतर दाल खिचडी, एक नंबर. गावाकडचं वातावरण बघा किती शुभ्र आहे. म्हणजे पाऊस होता पण आता पाऊस गेला, पण आता आकाश थोडं ढग आलेत, पण किती निळशार आकाश आहे. आणि ते बघा चिंचेचं झाड आहे, एवढं मोठं गर्द झाड, इथे खूप शांत आणि खूप थंड वाटतंय. इथं आम्ही आता शो करायला लागलोय गावामध्ये. थोड्या वेळाने आम्ही शो करणार आहे. पण गावातली घरं बघा कशी आहेत आणि एक चिंचेचं झाड आहे. आता आमचे सगळ्यांचे शो झालेले आहेत आणि आम्ही ज्या गावामध्ये शो शेवटचा केला त्याच्यामध्ये हा जो सीताराम आहे याच्या आत्याचं घर इथे आहे.
हम्म.
तर आता आम्ही आलोय ह्याच्या आत्याला घरी भेट द्यायला. तर कसं वाटतं तुला तुझ्या पाहुण्यांची त्याला?
अरे मस्त, म्हणजे गावात खूप वर्षांनी आलोय आणि खास करून आत्याच्या घरी, तर आठवणी ताज्या झाल्या.
वा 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 वा, आठवण आली त्याला शे शोच्या मावशीचं पण घर आहे
आणि इकडेच पुढे माझ्या मावशीचं पण घर आहे. हा, पण मावशीने घर आता वरती बांधलंय. हो, वरती बांधलंय, वरती बांधलंय.
वरती बांधले का? अच्छा अच्छा अच्छा.
हा.
तर आता आम्ही अ, असेच आमची ओळख वाढत चालली आहे आणि ओळखीच्या घरी आल्यावर एक वेगळा आनंद असतो. तर ह्या सीतारामला आज तो आनंद झालेला आहे. आम्ही फक्त आता आज जातो. चला
चला. हा शाळा.
होय, चालू आहे. हा मंदिर आहे विठोबाचं.
हा, तेच बोललो शाळा.
दोन बाईचा येऊन गेले
तेव्हा नव्हती शाळा होती.
आता होती, पण आता नवीन बांधलं चाललं.
हा, अच्छा अच्छा.
आणि हा मंदिर आहे तो माहिती होता तो आहे विठोबाचा.
हा, मी तिकडून यायचो ना, त्याच्यामुळे कळलं नाही.
थंड थंड आहे का? थंड आहे.
हा, थंड आहे, थंड आहे.
एकदम भारी आहे.
हा.
देव अजून एक
इकडनं अशी बाबा.
ते निजामपूर रोडवर आपला आपला बस स्टॉप आहे ना तिकडनं.
हा, मग इकडनं घेऊन बा पलीकडे वाटे सारवा गेली.
रस्ता खराब आहे ना.
रस्ता खराब आहे ना म्हणणं चाललेलाच ना, तो रस्ता व्यवस्थित आहे, पण इथं मधला नाही बरोबर.
हा.
इकडं निजामपूरवरून गाडी नाही जात तुमची.
आता आम्ही शोला आलो ना, तर सगळ्या पाहुण्यांना भेटणार आहे आता.
चाललेला चालण्याच्या कडेला चांगलं बाबा. आमचं काही नवऱ्याने चांगला आहे, तिच्या चांगलं आहे. आणि लाड यायचं तर काय करायचं?
हा हा.
आई आहे अजून. काय काय रामदास मी तुझ्या डबा लोकांना
ब्लॅक ब्लॅक टी, ब्लॅक. गावाकडे आल्यानंतर ही अशी ब्लॅक टी पितो आम्ही.
होय, उद्या शाळेशी जाऊन दाखवून आलं पाहिजे.
एकदम
हा, मग जवळच आई पण
गावकऱ्यांचं प्रेम असतं आणि त्यात पाहुण्यांचं अजून प्रेम असतं.
आता चाय बनवली त्यांना आणि मी पण घेतली.
कुणाच्या ओळखीच्या गावामध्ये काय काम करणं किंवा शो करणं किती अवघड असतं. आता ह्याच्या आता हा सीताराम आहे, आता आत्याला ह्याच्या भेटलो, आता इथेच मावशी राहते. जर मावशीने जर नाही भेटलो तर त्यांना राग येणार. त्याच्यामुळे आम्हालाही सगळ्यांना पाहुण्यांना भेटावं लागते आता इथे. आता आमचं काम काय, शो संपले, आता आम्ही पाहुण्यांची भेट घेणार आहोत आज आणि उद्या.
पण तुला आज सुच चढली.
एक इकडे कार्यक्रम होता ना इकडे आपल्या गावात.
कुठं? काय होता?
ते आपली गेटची गॅसची पाईपलाईन गेली ना, त्याच्याबद्दल माहिती.
हा. मग आहेस कशी आहे?
आई बरी.
चल चाय होणे.
नाही, चाय घेतली, फक्त पाणी घेतो आणि
आणा पाणी. बस बसा बसा.
ऐका ना मावशी, मी काय म्हणतोय, मावशी मी काय म्हणतोय, हा कधी येतो का तुमच्याकडे भेटायला?
भाषा म्हणजे माझा भा- बहिणीचा पोरगा आहे.
कधी येतो भेटायला?
पण मी त्याला तेच सांगताय. बस ए, बसा, चला
हा.
<laughs>
आतमध्ये चला.
हा.
ए चला आतमध्ये, तू तू येशील ते कशाला येते, चला आतमध्ये चल.
नाही नाही नाही, बसा बसा बसा.
येते येते ना थोडा वेळ बस.
नाही नाही, आम्ही थांबतो, आम्ही गाडी थांबतो, तुम्ही भेटा.
पाच मिनिटं.
पण माझा म्हणा तुला कसं टाइम भेटला का? हा नाही फोन नाही, अशीचा बापसाचा फोन नाही. बापूस बेस आहे ना?
हा बेस आहे, बेस बेस आहे.
हा तुला तर टाइम तुझा कामाचा भेटला म्हणून तू आलास काय मला भेटायला? हा देव लावून बेस कशाला बेस आहेत ना?
<laughs>
हा बेस बेस.
कामाला जातस का नाही?
हा जात.
जातस ना? मग कामाचा असू नये पण कामाला जातस ना?
काय कामच आहे, कामच आहे. हा. नाही जात जात.
त्याला उत्तम झाला माझा, ते नाही पाहून झाला माझा खरंच. हे चला घरात.
तर हे पाच
नाही, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. आम्ही थांबतो.
आता बाहेर घरात ठेवा जा आणा फोन.
पाच
जर घरात चल चाय ठेवतो.
हा नाही, चाय घेतली, पाणी घेतो.
या तुम्ही, तुम्ही घ्या घ्या घ्या, आम्ही थांबतो.
अंदाज नाही भोमकर पाणी माहीत.
हा.
तुम्ही भाच्याला बोला तो, आम्ही थांबतो इथे.
मग ये कुठे बारका कुठं आहे?
तू कामावर आहे.
हॅलो,
चुकीचं वेळ आहे, मग
काय करते? कोण नाही इथं बसल्यात, वर्ग आला इथं.
मी काय फोन घेतला काय नवीन?
वर्गावाला वर्गावाला भाचा.
वडगाववाला.
वडगावला भाचा.
हो बेस आहेस ना?
पाच मिनिटं बसतोय, पाच मिनिटं.
नाही तुम्ही बसा,
हा
चल बाय बाय.
बोला, आम्ही तिकडे बसतो.
हा
ठीक आहे,
ए फिरीत सांगू काय?
काय
फिरीत का सांगू?
कशाला पाच बस ना काय.
साधं पाणी, साधं पाणी.
तुम्ही बस.
साधा आला नको फिरीतचा.
नाही नाही काही नाही काही.
नको
आत्याकडे आता गेलो होता, मावशीकडे आलो.
ए भोमकर दोन बाटली फिरीतची आण.
बघ ना किती छान वाटतंय. हे बघ ना.
हे मावशीचं घर
हॅलो.
मावशी
बघा, किती सुंदर
हा हा काय गं, फोन नाही केला त्या सरकारी?
गाव आहे. डोंगराच्या इथे वस्ती आहेत आणि छान मोकळं वातावरण आहे. इथे मोकळ्या जागी घरं आहेत.
आत्ताच बांधलं.
हो का, बरोबर. आता पैसे टाक.
ए बाबा चला.
खूप कमी.
चला आम्ही निघालो ह्या मस्त रस्त्यावरून. सीताराम कोण आहेत? कोण आहे?
मामा मामा
याचे मामा भेटले बघा, मामा मानगाव मध्ये मामा भेटले. मामा
घर असं लेफ्टला आपलं घर, राईटला घर आहे.
हे
ओके.
हा बस.
हे घर आहे आपलं.
Yes yes.
ओहो, अशा
एवढं सुंदर घर ना
मग गाडी
प्रकारे आम्ही सीतारामच्या घरी आलेलो आहे.
असं करतोय.
गाडी किधर लगाय?
सीतारामच्या घरी
इकडे साईडला लावा.
घर पे लावा.
अरे काकांचं घर कुठे आहे?
ह्याच रोडला इकडे राईटला नाही जाणार तिथं तिथं
येईल ना बाई?
हे जे लाल कलरचं आहे ते घर आहे आपलं.
हा तिथं मग इथं लेफ्टला
हा नाही, तिकडे गाड्या येणार नाही, आता पुढे लावूया पुढे.
आज आम्ही इथे राहणार आहे.
आधी उतरा मग नंतर लावूयात गाडी.
ये
हे घर आहे ना,
हा
ऐका ना ऐका ना, आधी आधी उतरा मग.
मग इथं राईट लेफ्टला नाही बसायचं.
या अंधारामध्ये आम्ही आलोय सीतारामच्या घरी. सगळे ह्याच्या घरी आलोय आम्ही. बघू आता इथे आज आम्ही राहणार आहे. हे बघा कसं आहे काट्यांचं घर.
जायचा रस्ता कुठे आहे?
उजेडात गेल्यावर आम्ही जरा तुम्हाला दाखवू. उजेडात गेल्यावर
शाळा उघडतो. तिथे इकडे आहे का?
पुण्याला नकाच करे बाबा.
हं?
अरे हे हे
हे बघ, हे येड्या बोकड कुठं चालले तिकडे?
नका आहे का नक?
कुठं चालला तू?
अरे असं काय नाही,
कुंपण आहे लाकडाचं, कुंपण आहे, त्यात स्ट्रगल चालू आहे, स्ट्रगल
नका का उघड आहे. मुश्किल आहे.
स्ट्रगल आहे. थांबा जरा, आम्ही ना ते ह्याने बांधलेलं आहे, त्या कुठल्या दोराचं ते नायलॉनच्या ह्याने बांधलेलं आहे, त्यामुळे ते निघत नाही. तर थोडंसं आम्ही स्ट्रगल करतो जरा. आता आमचा स्ट्रगल संपले, कारण काय झालं, ते होतं दुसरीकडे आणि परमनंट वालाच काढत होता, टेम्पररी वाला काढत नव्हता.
कानाची तिकडे मार खायला लावायचं. वय वय आणि नक्की त्याचंच घर आहे का ते कन्फर्म करा.
कन्फर्म करा हो.
त्यालाच माहित नाही कसं उघडायचं.
अंधार माया म्हणून आता वेबसाईट आली, तसं आमचा अंधार माया झाला इथं.
चांगलं आहे की रे घर.
घर चांगलं आहे, मस्त घर आहे. आता आत गेलं बघू कसं घर आहे. तर आम्ही <laughs> एक लाईट लागली आहे, त्यामुळे घराच्या दारात आलो आम्ही आणि एक रूम उघडलेली आहे मस्तपैकी छान. तर बघूया आज जाऊन आपण ती रूम कशी आहे. चपला काढल्या आम्ही सगळ्यांनी, आमची चपला बुटं. ओ हो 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 हो, नाईस, क्या बात है, क्या बात है. मानगावमध्ये जे कुठलं गाव आहे रे, होडगावमध्ये सीतारामचं घर आहे आणि खूपच छान आहे.
होडगाव.
आत अंधार आहे, लाईट लावणार रे आपण, लाईट लावेल, लाईट लाईट लाईट
ते सोलार बल्ब.
नाही का, लाईट लावा. हे काय बेडरूम आहे, क्या बात है, वाव.
बेडरूम बेडरूम.
ही बेडरूम आहे मस्त, कडक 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 कडक.
वा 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 वा, क्या बात आहे, मस्त सुंदर आहे.
ही बेडरूम आहे आणि हे किचन.
मस्त आहे रूम, छान आहे घर, मस्त आहे.
घरगुती एक नंबर रे सीताराम. कशाला मुंबईत राहतो रे. आणि मस्तपैकी एक घर आहे इथे, आतमध्ये किचनची लाईट अजून लागली नाहीये. अं, इतकं छान घर असताना तू मुंबईत का राहतो? हा मुगच मुंबईत राहतो, इथे एवढं चांगलं घर असताना. हवेशीर. हे बघा, हे कपडे काढायला सुरू पण झाले याचे.
मग आता नको काढू का? गरम किती होत आहे मला.
आता फक्त ही जी सविता आहे ती त्याच्या अं, काकाच्या घरी राहणार आहे.
सागर असं हलत नाही.
आम्ही सगळे इथे पुरुष मंडळी राहणार आहोत. बघा किती मस्त आहे. वा, इथे बेडरूम आहे मस्त. कशाला गरज काय हॉटेलमध्ये राहायची नाही का, सगळं आहे इथे. चला आता आम्ही अजून काय काय आहे ते बघतो. Good morning.
Good morning.
आता आम्ही सकाळी आवरून निघालोय. आमचा जो मित्र आहे त्याच्या घरी आम्ही आलो होतो राहायला. मस्त घर आहे, मोठं घर आहे. रात्री तुम्हाला दाखवलं तुम्ही घर दाखवलं रात्री
घर दाखवलं का? घर दाखवलं? रात्री दिसलं नसेल ना?
नाही दिसलं रात्री, चांगलं घर आहे. आणि आता हा बाहेरचा सकाळचा व्ह्यू. सकाळचे सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघाले आमच्या कामाला. आणि किती सुंदर व्ह्यू आहे बघा. म्हणजे इकडे झाडी आहेत, चारी बाजूने झाडी आहेत. रायगड म्हणजे कोकणातच आलं थोडं.
इकडे बघा, छानपैकी पूर्ण घराच्या बाजूला कुंपण आहे, कुंपणाच्या भोवती झाडं आहेत, त्यामुळे रात्री अगदी गडद काळोख असतो इथे. आता आम्ही निघालोय. आता आता काय झालंय की इथे सीताराम नावाचा जो आमचा मित्र आहे त्याचं घर असल्यामुळे इथले ओळखी खूप आहे, त्याच्यामुळे तिथं ह्याचे एक चुलत काकी आहेत, तर त्यांनी आम्हाला नाश्त्याला बोलवले मस्त सकाळ सकाळी भाकरी चटणी खायला. तर आता आम्ही चाललोय भाकरी चटणी खायला.
चल दाखवून देऊ.
असं कसं?
नमस्कार, आम्ही चाललोय आता सीताराम जो आमचा मित्र आहे त्याच्या काकाच्या घरी चाललोय.
हा, कुठे चाललंय?
त्यांच्या त्या काकीने खूप छान नाश्ता बनवला आहे, ते आम्ही खायला चाललोय.
आम्हाला पण घे, आम्ही आहे मागे.
हा आहे का तुम्ही? हे घ्या,
हा, असं घे. हा,
शुभ सकाळ.
आता बघूया कुठं आहे इथे काय चुकला आम्ही रस्ता.
इकडे इकडे, इथे इथे.
रस्ता चुकलो. Follow me.
Follow follow me. Wow, किती मस्त घर आहे. रायगड जिल्हा, मानगाव. मस्तपैकी नाश्त्याचा बेत आहे, भाकरी भाजी. सगळे भाकरी भाजी खातात,
शाळा शाळा सुटल्यावर तो
<laughs>
हो.
सगळे शाळेमध्ये बसलेत. भाकरी आणि
नाही, एखादा असतं ना, शाळा सुटल्यावर लोक शाळेत.
चवळीची भाजी
चवळी
चवळीची भाजी मस्त, एक नंबर. कशी आहे रे?
फर्स्ट क्लास, मस्त एकदम.
झणझणीत एकदम.
मस्त आहे. चला ताव मारूया. सीताराम कोण आहे त्या?
या मोठी आहे आमच्या.
मोठी आई.
हा मोठी आहे.
अच्छा,
नव्वद क्रॉस ना, नव्वद क्रॉस.
भरपूर. हा.
नव्वद पंच्याण्णव वर्षाच्या आजी आहे त्या, सीतारामच्या आजी. <laughs> आणि यांच्या सासूबाई त्या.
यांच्या सासूबाई, यांच्या सासूबाई,
माझ्या ह्या सासूबाई मा माझी सुनबाई ती आहे.
त्यांची सूनबाई आतमध्ये आहे.
अरे बापरे, हे गावाकडं असं बघायला मिळतं. हे आहे कोकणातलं गाव, रायगडमधलं गाव. कोणीच नाही गावामध्ये, सगळे शेतात भात लावणीला गेलेले आहेत, त्यामुळे गाव जरा ओसाड पडले. आम्हाला शो करायचा पण कोणीच नाही. नानिटी बघा, नानिटी, नानिटी, छोटा साप.
शेपटी जरा खेचून मारू घे ना. नाही मारत. काय नाही मारत जा. सर्प सर्पमित्र नाही पकडत पाठीमागे असं खेचून.
गेला तो आतमध्ये.
नाही येतोय बाहेर, येतोय बाहेर.
हा कसला घाबरला पण.
गाडीतनं कसा मस्त व्ह्यू दिसतोय.
पहिला कार्यक्रम करतो.
कार्यक्रम पहिला करते जाताना
हा मग. हा.
कोण आहे रे?
दा दादा कुठे आहे?
ते तो मुंबईला दोघं आणि ते शेतावर आहेत.
शेतावर आहे का? अच्छा.
हा, तू मोठा ना?
हा, आम्ही मोठा.
हा, मग काय करताय? आई बापूस बेस आहेत ना सगळी?
हा, बेस बेस बेस. पहिला करतो मग येतो.
कोण आहे?
हा ये, मी चाय बनवून ठेवतो,
हा.
कोण आहे ते?
हा हा चाल.
मग चहा बी घ्या.
कोण आहे?
हा आत्या, मोठी आत्या.
मग काय खाणार?
काय?
म्हणजे तुम्ही पाईपलाईन गॅसची
पाणी प्यायला वाटलं.
हा, माहिती
तपासणार हा?
हां, तपासणार नाही, माहिती सांगणार, नाटक करणार.
सांगा.
माहिती सांगायची कशी गॅस, त्याची गॅस चालू कशी करायची, काय कशी करायची का?
हा, ते काळजी कशी घ्यायची आपण. हा, त्याची माहिती सांगा.
नाही नाही, पाईपलाईनची बाहेरची शेतामधली पाईपलाईन ना,
हा
हा.
त्याची काळजी कशी घ्यायची.
हा ती सांगणार.
हां.
हो, ते सांग.
शेतात ना गेले काय, मालावर ना गेले, असे गेले काय, मालात ना गेले लाईन काय, शेतात ना गेले लाईन.
हा, मालावर म्हणतो. हा हा.
बैलगाडी.
याच्यात उघड.
आता आम्ही आलेलो आहे शो नंतर पाहुण्यांच्या घरी, सीतारामच्या आत्याच्या घरी. आज त्यांच्या गावात शो करत असल्यामुळे त्यांचे पाहुणेच भेटतात सगळे.
चल.
चला,
आता टोपलीभर रुपये खरंच ना.
बरोबर, हो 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 हो, बरोबर बरोबर.
हा, त्या ठेव म्हणता.
हो हो. नको चहा नको, खरंच नको.
आता फक्त पाणी दे.
असले वाईट वाईट माझे भावा आले तुला.
फक्त पाणी तर सगळे चहा पिऊन झाले तर खूप चहा झालं, खूप चहा झालं.
सगळे चहा पिऊन आलो आजी.
किती रुपयात लग्न आलं?
साठ.
किती रुपयात लग्न झालं सांगा?
साठ रुपये.
<laughs> साठ रुपयात लग्न झालेलं आहे.
बापरे,
नवरा म्हणून माहिती नव्हता पंधरा वर्षा. गो बाई, आता काय करायचं?
कितव्या वर्षात झालं?
मला इथं साखरे घालवतेस बाबा.
पंधरा वर्ष बोलतात.
कधी लग्न केला तर लहान होती तवा बाया. मग तवाची मी म्हातारी आहे, जवळजवळ आता शंभर वर्ष बाया येते मला, पण मी जगलाय अजून.
मस्त मस्त, भरपूर झालं.
शंभर वर्ष.
माझे नातू चांगला आहे बाया.
मस्त. इथे हनुमान, इथे एक मंदिर आहे गावात आणि हनुमानाचं मंदिर. कसं आहे जेवण?
ठीक आहे.
ठीक आहे की बाहेर.
चांगला. व्हिडिओ तर लगेच चेंज झाली.
काय?
ठीक आहे, चांगलं आहे,
ठीक आहे म्हटलं ना जेवण.
ठीक. आमचे शो झालेले आहेत. आम्ही आता म्हणजे एक राहिला आहे आमचा, पण आम्ही आता आलो आहे हॉटेल राजधानीला. हे आहे रायगडचं एका कोस्टी गावाच्या इथे आसपास आहे. कॉर्नरला आहे, गावाच्या बाजूलाच आहे, पण चांगलं आहे जेवण. आता जेवण चांगलंच आहे, तुम्ही आता बघितलंच की ते ठीक आहे म्हणाली, पण ठीक आहे म्हणजे चांगलं आहे तिच्या दृष्टीने. बाकी जे दोघांनी चांगलं आहे म्हणून सांगितलं. तर बघूया आता जेवण कसं आहे. तर अशा प्रकारे आमचं कामही झालं आणि आमच्या मित्राची फॅमिली ट्रीपही झाली. सगळ्यांना भेटून त्याला आनंद झाला, पाहुण्यांनाही आनंद झाला आणि आमचं कामही व्यवस्थित पार पाडलं. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत बाय बाय.